नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वनाश्री केसरी मैदानात एकूण 55 गट पाडले. त्याच्यानंतर मित्रांनो, सेमीचा थरार आपला बघायला मिळणार होता. आणि मित्रांनो, आज मी तुम्हाला बोललो होतो की सर्वात टॉप सेमी सेमी क्रमांक 2 आहे. या सेमीमध्ये मित्रांनो, पंचमहिंद केसरी सर्जासोबत होता तो तेजा गिरवी ग्रुपचा मित्रांनो गरुडा. त्याच्यासोबत मित्रांनो विरुद्ध मित्रांनो गाडी होती घोटचा सर्जा आणि त्याच्यासोबत होता तो चिमण्या. आणि मित्रांनो, विरुद्ध गाडी होती शाकीर पठाण यांचा राजा आणि कळंबीचा शंभू. मित्रांनो, असे टॉपचे पैरे मित्रांनो या सेमीमध्ये होते आणि बाकीच्या गाड्यासुद्धा मित्रांनो खूप चांगल्या होत्या. या सेमीमध्ये मित्रांनो निकाल रेषेवरती पंचमहिंद केसरी सर्जा आणि मित्रांनो विरुद्ध गाडी होती घोटच्या सर्जाची आणि चिमण्याची काटाकीर लढत झाली. परंतु मित्रांनो, निकाल घेतला तो घोटच्या सर्जाने आणि चिमण्याने आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. या गाडीला मित्रांनो फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो, पंचमहिंद केसरी सर्जाने सुद्धा चांगली लढत दिली, त्यालासुद्धा पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.